बातमी प्रशांत कोरटकर संदर्भात. प्रशांत कोरटकरला जेल होणार की बेल मिळणार हे पाहावं लागणार. कोरटकरच्या जामीन अर्जावरती आज सुनावणी होणार आहे. कोरटकरचा सध्या कळंबा जेलमध्ये मुक्काम आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलेल्या प्रशांत कोरटकरनं गेल्या दोन दिवसांपासून न्यायालयीन कोठडीमध्ये कळंबा जेलमध्ये तो मुक्कामी आहे. आज त्याच्या जामिनावरती सुनावणी होणार असून आज त्याचा मुक्काम कळंबा जेलमध्ये राहतो की त्याला जामीन मिळतो याकडेच सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सुरक्षेच्या कारणास्तव प्रशांत कोरटकरची अंडा सेलमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. तिथे दहा सीसीटीव्ही कॅमेरे त्याच्यावरती निगराणी ठेवत आहेत, दोन सुरक्षा रक्षक त्याच्यावरती निगराणी ठेवून आहेत. असा कडेकोट बंदोबस्त प्रशांत कोरटकरसाठी करण्यात आलेला आहे आणि त्याने जामीन अर्ज देखील केलेला आहे. त्या जामीन अर्जावरती आज सुनावणी होणार आहे. त्यामुळे कोरटकरला जेल होते की त्याला बेल मिळेल, त्याला जामीन मिळेल हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्या संदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. इतिहासकार इंद्रजित सावंत यांच्या संदर्भात देखील वक्तव्य केलं होतं, त्यांना धमकी दिली होती. या प्रकरणी प्रशांत कोरटकर हा गुन्हेगार ठरला जात होता. आज त्याच्या जामीन अर्जावरती सुनावणी होते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, आज कोल्हापूरच्या कोर्टामध्ये जामीन अर्जावरती सुनावणी केली जाणार आहे, काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, आज त्याची न्याय जे न्यायालयीन कोठडी चौदा दिवसाची आहे, परंतु त्याच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज केला होता, त्याची सुनावणी आज आहे.
जी
जामिनाची अर्जाची सुनावणी दुपारी होते का अकरा वाजता होते पाहणं गरजेचं आहे. जरी जामिनाची सुनावणी लवकर झाली आणि त्याला चुकून जामीन मिळाला तरी त्याची रवानगी ही आजच्या दिवस पोलीस कोठडीत राहील. जर वेळानं जामीन जामिनाची प्रक्रिया झाली तर नियमाप्रमाणे सूर्यास्ताच्या नंतर कुठल्याही आरोपीला जेलमधून बाहेर काढलं जात नाही.
हम्म हम्म जी
त्यामुळे मुळात त्याला आज कोर्टामध्ये आणतात का हे पाहणं गरजेचं आहे.
जी
त्याचबरोबर त्याला जामीन मिळतो का हे पाहणं गरजेचं आहे. युक्तिवाद कशा प्रकारे होते हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या युक्तिवादाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. जान्हवी.
अगदीच धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर प्रशांत कोरटकरला जेल होणार की बेल मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या सगळ्या सुनावणीकडे आज लक्ष आहे. प्रशांत कोरटकर यांनी जामिनासाठी अर्ज केला होता, त्याच्या वकिलांनी अर्ज केला होता आणि त्या जामीन अर्जावरती आज सुनावणी होणार आहे.